सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे कुटुंबियांमध्ये काहीतरी खिचडी शिजते का अशी चर्चा सुरू झाली. म्हणजे निदान प्रत्यक्षात खिचडी शिजत नसली तरी ती तयार करण्यासाठी जी सामग्री लागते तिची तरी जुळवाजुळव केली जाते खरी. परंतु अचानक असं काय झालं आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ऑफर द्यावीशी वाटते, हाही एक प्रश्नच आहे. कोणी म्हणताय भर अधिवेशनात दिल्लीला जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणाऱ्या एकनाथ शिंदेंना हा फडणवीस पंतांचा दणका. शिंदे दिल्लीला गेले तेव्हा ते मुख्यमंत्री फडणवीस यांची तक्रार करायला गेल्याची चर्चा रंगली होती. आता त्याला चेकमेट देण्यासाठी तर देवेंद्र फडणवीस यांनी भर विधानसभेत उद्धवांना ऑफर तर दिली नाही ना, असा प्रश्न निर्माण होतोय. बरं, ऑफर दिल्याच्या दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरेंनी फडणवीसांच्या चेंबरमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली. त्यांना हिंदी सक्ती विरोधात पत्रकारांनी लिहिलेल्या लेखांची अगदी पुस्तिकाच दिली. त्यानंतर आता कालच मुंबईतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये मुख्यमंत्री फडणवीस आणि आमदार आदित्य ठाकरे एकाच वेळी तब्बल 4.5 तास थांबून होते. त्यांची भेट झाली की नाही हे ते दोघेच जाणोत, परंतु एकाच हॉटेलमध्ये दोन्ही नेते तब्बल 4.5 ते 5 तास थांबतील तर चर्चा तर होणारच. दुसरीकडे आदित्य ठाकरेंनी पुन्हा एकनाथ शिंदेंना डिवचण्याची संधी सोडली नाही. फडणवीस आणि माझी भेट झाल्याच्या चर्चा ऐकून कोणीतरी पुन्हा गावी निघून जाईल असा टोला त्यांनी एकनाथ शिंदेंना लगावला. हा सर्व प्रकार अगदी मनोरंजक असला तरी याला नेमके राजकीय अँगल देण्यात येत आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झाल्याच्या चर्चा आहेत. या भेटीबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. या दोघांची बंद दाराआड चर्चा झाल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सुद्धा सांगितलं. एकनाथ शिंदे हे दिल्लीवारी करून आल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे ठाकरेंशी जवळीक साधत असल्याचं दिसून आलंय. शिवाय विधान परिषदेत त्यांनी तर ठाकरेंना थेट सत्तेत सहभागी होण्याची ऑफर दिली होती. त्यात आज झालेल्या फडणवीस आणि ठाकरे यांच्या भेटीमुळे राजकीय वातावरण आणखी तापलंय. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं मात्र टेन्शन वाढण्याची दाट शक्यता. आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची वांद्रे येथील सोफिटेल हॉटेलमध्ये भेट झाल्याची जोरदार चर्चा. ही भेट जवळपास 3 तासांपेक्षा जास्त वेळ चालली. ही गुप्त बैठक समजली जात होती. त्यामुळे या बैठकीबाबत आता राजकीय तर्क लावले जातात. या हॉटेलमध्ये कोणताही सार्वजनिक कार्यक्रम नव्हता, त्यामुळे ही राजकीय भेट असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. देवेंद्र फडणवीसांकडून जैन गुरूंच्या भेटीसाठी हॉटेलमध्ये आल्याचं ट्विट करण्यात आलं असलं तरीही मुख्यमंत्री असलेला व्यक्ती तब्बल 4.5 ते 5 तास इतका वेळ एका भेटीसाठी कसा देऊ शकतो असाही प्रश्न विचारला जातोय. शनिवारी संध्याकाळी 7:30 वाजता आदित्य ठाकरे हॉटेलात पोहोचले होते. त्यानंतर 5 मिनिटांनी फडणवीस आले. त्यानंतर हे दोन्ही नेते भेटल्याचंही समजत आहे.
बंद दाराआड या दोघांची चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. गेल्या काही दिवसात ठाकरे फडणवीसांचे सूर जुळताना दिसत असताना तिकडे शिंदे गटाचं मात्र टेन्शन वाढताना दिसतंय. फडणवीस यांना ठाकरेंशी का जुळवून घ्यावं लागतंय याची एक थिअरी मांडली जात होती. ती थिअरी नेमकी कोणती, ती सुद्धा आपण पुढील काही मुद्द्यांच्या आधारे बघूयात. एक, शिंदे गटामुळे अडचण. खरं सांगायचं ना तर जेव्हापासून एकनाथ शिंदेमुळे शिवसेनेपासून ते वेगळे झालेत तेव्हापासून त्यांच्यासोबत गेलेले आमदार एकदम मोकाट सुटलेत. ठाकरेंच्या शिवसेनेत असताना कॅश सोबत कश ओढणारे संजय शिरसाट, गावगुंडासारखी हाणामारी करणारे संजय गायकवाड, भर विधानसभेत तंबाखू मळणारे भरत गोगावले असली मुजोर मंडळी कंट्रोलमध्ये होती. परंतु एकनाथ शिंदेंनी आता या लोकांना जी अतिरेकी मोकळीक दिली आहे किंबहुना द्यावी लागते, त्यामुळे ही मंडळी अतिशय शेफारलीत. हीच बाब फडणवीसांना खुपते. शिंदेंनी दिलेल्या अनावश्यक मोकळीमुळे ही मंडळी महायुतीसाठी अडचणीची ठरतायत. त्यामुळे यांना कंट्रोल करण्यासाठी फडणवीस यांना वेगळी वाट निवडणं भाग पडताना दिसतंय. धाकना धोका आणि मोकळा बोका अशी शिंदेंच्या आमदारांची आणि मंत्र्यांची अवस्था. दुसरा मुद्दा, शिंदेंची अचानक दिल्लीवारी. अधिवेशन सुरू असताना अचानक एकनाथ शिंदे यांनी केलेली दिल्लीवारी फडणवीसांच्या डोळ्यात येणं साहजिकच आहे. कुठलंही औचित्य नसताना, फडणवीसांना कल्पना नसताना एकनाथ शिंदेंनी केलेली दिल्लीवारी फडणवीसांना खटकते. शिंदे यांची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी वाढत असलेली जवळीक फडणवीसांना आव्हान वाटते. त्यामुळे शिंदेंना राजकीय दबावामध्ये आणण्यासाठी त्यांनी ठाकरेंशी जवळीक वाढवल्याची चर्चा जोरात रंगते. फडणवीस कुछ भी हो सकता है. तिसरा मुद्दा, मुंबई महानगरपालिकेची सेटलमेंट. मुंबई महापालिका निवडणूक शिंदे गटानं भाजपला लीड द्यावा, म्हणजे जागा वाटपामध्ये भाजपचाच वरचष्मा मान्य करावा अशी फडणवीसांची इच्छा आहे. तर तिकडे शिंदे स्वतंत्र लढण्याची तयारी करतायत, परंतु शिंदे याला जुमानत नसल्याचीही चर्चा आहे. अशा वेळी ठाकरेंना पुन्हा जवळ केल्याचं दाखवून मुख्यमंत्री फडणवीस शिंदेंना दबावात आणत असल्याची देखील चर्चा. ठाकरेंना देण्यात आलेली ऑफर त्याचाच एक भाग असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. चौथा मुद्दा, ठाकरेंना सोबत घेण्याची तयारी. भाजप आणि उद्धव ठाकरेंमध्ये कितीही मतभेद असले तरीही अजूनही मी ठरवलं तर ठाकरेंना आपल्यासोबत घेऊ शकतो असा स्पष्ट इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेंना देऊ केला. त्यामुळे शिंदे एक प्रकारे फडणवीसांवर जे कलगीतुऱ्याचं राजकारण करतायत त्याला फडणवीस एक प्रकारे प्रत्युत्तर देत असल्याचं दिसतंय. राजकारणात कोणीही कोणाचा कायम शत्रू वा मित्र नसतो हे त्यांनी एक प्रकारे ठाकरेंना ऑफर देऊन दाखवून दिलं. या महत्त्वाच्या काही घटना आहेत ज्या घटना गेम चेंजर ठरतील.
जे केलंय त्याची परतफेड करण्याची तयारी माणसाला ठेवावी लागते. उद्धव ठाकरेंच्या वडिलांनी पक्ष उभारला, संघटना उभारल्या, त्यामुळे आमदारांना धाक होता. आता एकनाथ शिंदेंना उभं करणारेच आमदार आणि मंत्री आहेत, ते का म्हणून एकनाथ शिंदेंना घाबरतील? उलट वेळ आले तर ते त्यांना शिंगावर घेतील, बरोबर? या सगळ्या मुद्द्यांकडे कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.